चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून, पतीस अटक. राधानगरी तालुक्यातील चापोडी येथे राहत असलेल्या मंगल पांडुरंग चरापले वय वर्ष चाळीस या विवाहित महिलेचा पती पांडुरंग चरापले वय वर्ष अठ्ठेचाळीस याने तिच्यावर संशय घेऊन रागाच्या भरात तिचे भिंतीवर डोके आपटून आणि गळा आवळून खून केल्याची घटना घडली. अधिक माहिती अशी की पांडुरंग चरापले हा पत्नी मंगलवर चारित्र्याचा संशय घेऊन वाद घालत असे. याच कारणातून सोमवारी सोळा रोजी सायंकाळी वाद झाला. यावेळी पांडुरंगाला राग न आवरता आल्याने पत्नी मंगल हिचे डोके भिंतीवर आपटून आणि तिचा गळा आवळल्याने त्या बेशुद्ध पडल्या होत्या. पांडुरंग यांनी बेशुद्ध पडलेल्या पत्नीला उपचारासाठी राशिवडे येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पत्नी मंगल ही जिन्यावरून पडल्याचं सांगून तेथील डॉक्टरांना उपचार करण्याची विनंती केली, परंतु मयत मंगलच्या नातेवाईकांना संशय आल्याने त्यांनी राधानगरी पोलिसांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी पती पांडुरंग यांच्याकडे चौकशी केली असता प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने खून केल्याची कबुली दिली.